बापाच्या व मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना बाळापूर शहरात घडली. दारूचे व्यसन असलेल्या मुलाने आजारी वडिलांना घरातच जिवंत जाळल्याची घटना बाळापूर येथील लोटनापूर भागात चौदा जुलै रोजी घडली. तर या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी सतरा जुलै रोजी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली. लोटनापूरमध्ये धनेगाव येथील अजाबराव बापूसा इंगळे वय वर्ष पंचावन्न हे आपल्या पत्नी व तीन मुलासह मोलमजुरी करून भाड्याच्या घरात राहत होते. तर काही दिवसांपूर्वीच अजाबराव यांना अर्धांगवायूचा झटका आला, त्यामुळे ते खाटेवरच पडून होते. या दरम्यान चौदा जुलै या रोजी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा आकाश अजाबराव इंगळे वय वर्ष तीस हा घरात दारू पिऊन आला व त्याची आजारी वडिलांशी बोलचाल झाली. वाद वाढत गेला व रागाच्या भरात घरातील पेटलेल्या चुलीतील अग्नीने आजारी वडिलांच्या खाटेला खालून आग लावून तो घरातून निघून गेला. खाटेवरील कपड्यामुळे आग भडकली. वृद्धाला अर्धांगवायू असल्यामुळे शरीराची हालचाल करता नाही आली, तर या आगीत ते गंभीररित्या भाजल्या गेलेत. यावेळी घरात कुणीच नसल्याने त्यांना मदत मिळू शकली नाही. त्यांना उपचारार्थ akola येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपास वर्ग होताच खुनाचा झालेला उलगडा कोतवाली पोलिसांनी वृद्धांच्या मृत्यूनंतर akola आकस्मिक मृत्यूची नोंद केली व तपास बाळापूर पोलिसांकडे वर्ग केला. तसेच बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा व तिन्ही मुलांची कसून चौकशी केली. तर दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा आकाश यांच्याविरुद्ध त्याचाच लहान भाऊ गौरव अजाबराव इंगळे वय वर्ष चोवीस यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आकाश याला अटक केली. संहिता कलम एकशे तीन यानुसार खुनाचा गुन्हा दाखल झाला असून त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय गुन्हा दाखल केलेला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.